नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. डोकेदुखी असा एक फॅक्टर आहे की ते दुखायला लागल्यानंतर आपल्याला खरंच सहन होत नाही. मग ते ॲसिडिटीमुळे असेल किंवा दगदगीमुळे असेल, जागरणामुळे असेल किंवा मग ते मायग्रेनमुळे असेल. मायग्रेनचं दुखणं जरा जास्त अवघड असतं, त्यामुळे खूप जास्त त्रास होतो, गोळी घेतल्याशिवाय पर्याय नसतो. पण आपण सगळ्या प्रकारच्या डोकेदुखीला जर समजा हील करू शकलो, काही आपण उपाय करू शकलो, तर त्याच्या माध्यमातून आपली डोकेदुखी लवकरात लवकर बरी होणार आहे. आणि असं जर आपण प्रॅक्टिस दररोज केली तर आपल्याला आपल्या डोकेदुखीवरती ओव्हरकम देखील करता येणार आहे, मात करता येणार आहे आणि आपली डोकेदुखी देखील कमी होणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपल्या डोकेदुखी होते त्यावेळेला आपलं शरीर जे आहे ते इतकं निष्क्रिय होतं, आपल्या मेंदूचा ताबा आपल्या शरीरावरचा जो असतो तो निघून जातो आणि आपल्याला एक झोपावं असं वाटतं किंवा असं वाटतं की आत्ता गोळी खावी किंवा खूप जास्त चिडचिड होते आपली. अशा वेळेला काय करायचं, सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण टॅपिंग करायचं आहे. आपले दोन बोटं आपल्या इथे डोक्याच्या इथे सर्वात अगोदर इथे जे आपली नस असते त्या ठिकाणी ठेवा आणि त्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दहा दहा वेळा मसाज करा. आपण बघूया, असं दोन्ही ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर ह्या दोन बोटांनी आपल्या डोक्यावरती टॅपिंग करायचं आहे. इथे डोळ्यांच्या खाली पण टॅपिंग करा. असं साधारणपणे तीस सेकंद ते एक मिनिटापर्यंत तुम्हाला करायचं आहे. एक मिनिटं डोक्यावर करा, कपाळावर, आणि एक मिनिटं डोळ्यांच्या खाली करा. हे टॅपिंग झाल्यानंतर आपला उजवा हात आपल्या हृदयावर घ्यायचा आहे, डावा हात खाली ठेवायचा आहे. आपल्या हृदयामधून एक एनर्जी आणि या विश्वातली एनर्जी आपल्याला मिळते आहे आणि याच्या माध्यमातून आपलं डोकेदुखी पूर्णपणे थांबणार आहे. यासाठी आपण हिलिंग करतो आहे, यासाठी आपण एनर्जी घेतो आहे असं इमॅजिन करायचं आहे. असा हात साधारणपणे दोन मिनटं ते तीन मिनटं ठेवा. त्यानंतर आपल्या हाताकडे पहा आणि सांगा की आत्ता मी जे काही हिलिंग करणार आहे त्याच्यामुळे माझी डोकेदुखी पूर्णपणे थांबणार आहे. आणि आपल्या हातांकडे एक मिनटं पाहायचं आहे आणि त्यानंतर आपला दोन्ही हात अशा प्रकारे आपल्या डोक्यावर ठेवायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर इथे आज्ञाचक्र आहे, आज्ञाचक्राचा मंत्र आहे उम. तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे उम उम उम.
हा मंत्र मनातल्या मनात देखील म्हणू शकता. साधारणपणे वीस ते तीस वेळा मंत्र म्हणा आणि सांगा, माझी डोकेदुखी पूर्णपणे थांबलेली आहे, माझी डोकेदुखी पूर्णपणे थांबलेली आहे, माझी डोकेदुखी पूर्णपणे थांबलेली आहे. तुम्ही हा हात असा देखील नंतर ठेवू शकता. माझी डोकेदुखी पूर्णपणे थांबलेली आहे, मला खूप फ्रेश वाटतं आहे, मला खूप फ्रेश वाटतं आहे, असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. तुम्ही थोडा वेळ झोपा किंवा शांत बसा. अगदी जर बरं वाटत असेल तर एक राऊंड मारा, बाहेर जाऊन या, तुम्हाला जाणवेल की डोकंदुखी तुमची थांबलेली आहे. ही जर आपण रोज प्रॅक्टिस केली तर आपलं डोके दुखण्याचं जे प्रमाण असेल, वारंवारता असेल ती कमी होईल आणि आपल्याला आपली डोकेदुखी कायमची देखील जाऊ शकते. जसं आपण स्वतःला हिलिंग केलं तसं सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्यांना देखील हिलिंग तुम्ही करू शकता, आपल्या मुलांना तुम्ही करू शकता. याच्या माध्यमातून डोकेदुखीचा जो त्रास आहे पूर्णपणे निघून जाणार आहे. हिलिंग करताना आपल्याला आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त पॉझिटिव्ह ठेवणं फार गरजेचं आहे. या हिलिंगमधून मला फरक पडणारच आहे ही गोष्ट आपल्या स्वतःला सांगणं देखील तितकंच गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीला करत असाल त्याला देखील सांग-, सांगायचं आहे की तुला याच्याने फरक पडणार आहे आणि शंभर टक्के फरक पडणार आहे आणि मी गॅरंटेड सांगतो की फरक पडतोच. आपला विश्वास मात्र तेवढाच स्ट्रॉंग असायला हवा. हे हिलिंग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कितीही वेळा तुम्ही करू शकता. याला जेवणापूर्वी, जेवणानंतर करायचा असा कोणताही नियम नाही आहे. साधारणपणे एक हिलिंग करायला पाच ते दहा मिनिटाचा वेळ जातो, तेवढा तुम्ही वेळ द्या आणि बघा की स्वतःमध्ये बदल आपण घडवू शकतो. हळूहळू आपले हात देखील हिलिंग हँड म्हणून तयार होऊ शकतात आणि याच्या माध्यमातून आपण दुसऱ्यांना देखील इलाज करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हिलिंगचे जेवढे काही प्रकार आहेत जे मला माहिती आहेत ते सांगण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.